हाय, सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. चला या सगळ्यांनी पटपट लाईव्हला. लाईव्हवर यायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे. हाय, सगळ्यांनी लाईव्हला आलं कमेंट करत चला. हाय, चला पटापट सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. लाईव्हला आल्यावर कमेंट करत चला सगळ्यांनी. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहेत का?
हाय पायल. पायल दीदी, स्वागत आहे लाईव्हवर. काय चालू आहे पायल दीदी? पायल दीदी, काय चालू आहे? मजेत आहे का? चला, कमेंट करत चला पटापट. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हला आल्यावर.
जिंदगी. चला, सगळ्यांनी कमेंट करा पटपट. सगळ्यांचे लाईव्ह वर स्वागत आहे. लाईक करा पटपट. Hi Ladu sister, good evening. Good evening Praful दादा. काय चालू आहे? झालं का जेवण? लाडू सिस्टर, चहा झाला काय? नाही नाही, चहा नाही झाला. भांडे घासते. चहा एवढ्या लवकर? दाजी घरी असले तर लवकर चहा होतो प्रफुल्ल दादा. Oh my God. भांडे पडिंग. प्रफुल्ल दादा, तुमचं झालं का चहा? जेवण झालं काय लाडू सिस्टर? हो, जेवण झालं माझं. मम्मी येते ना, मग भांडी वगैरे घासून ठेवते, थोडीशी साफसफाई. प्रफुल्ल दादा, तुमचं झालं का चहा? चहा पिलेत की नाही? ओके लाडू सिस्टर.
ओम साई नमो नमः. मम्मी कधी येणार आहे? मम्मी 6 वाजेपर्यंत येईल. आता बसमध्ये बसलेत. बसमध्ये बसले आहे. 6 वाजता चहा घेणार आहे मी. लाडू सिस्टर, हो का? बरं बरं, माझ्यासोबत चहा घेणार आहे बुवा 6 वाजता. मी पण 6 वाजता चहा घेणार आहे. लाईव्ह उभीच चालू आहे ना? खूप लांब आहे काय तुझं गाव लाडू सिस्टर? नाशिकला राहतात, नाशिक. नाशिकवरून येत आहे. काय नाही, जवळ आहे, पण बस लवकर लागत नाही ना. बसचा प्रॉब्लेम आहे ना. जास्त लांब काय नाही एवढं. 1.5 तासामध्ये येऊन जातात. 4 वाजता बस होते ना. 4 वाजता बस आहे. ड्रायफ्रूट लाडू तुला नाशिकमधून पाठवले असते ना. अरे बापरे, नको नको. नाशिक जवळ आहे काय तुम्हाला प्रफुल्ल दादा? तुम्हाला नाशिक जवळ आहे? लाईव्ह माझी उभीच चालू आहे ना, आडवी नाही ना प्रफुल्ल दादा? कधी कधी माझी लाईव्ह आडवी होऊन जाते बाबा, काय करणार. माझी बहीण आहे नाशिकमध्ये, ती ड्रायफ्रूट लाडू बनवते. अच्छा, असं आहे काय? ओके, काही हरकत नाही. पुढच्या वेळेस नक्की घेऊया आपण. उभीच आहे लाईव्ह. बरं बरं, कधी कधी आडवी होऊन जाते लाईव्ह, मग कमेंट यायला प्रॉब्लेम होतात ना. आडव्या लाईव्हला लोकांना कमेंट नाही करता येत.
आता ट्रॅक्टरचे गाणे चालू होते, त्यामुळे मी माईक बंद ठेवलेला होता. म्हटले नको प्रफुल्ल दादा सारखं माझं पण मॅटर व्हायला, बरोबर की नाही? उगेच गाण्याचं आपण नाही वाजवत, पण मग बाहेर गाणे चालू होते. हो लाडू सिस्टर. बाजूला शेत आहे ना, त्याच्यामुळे. उभीच आहे लाईव्ह. हो लाडू सिस्टर. आज टिफिनला काय नेलं होतं? घरी आहे काय सुट्टी? दाजींची अजून ड्युटी संपली नाही काय? नाही नाही, रात्री 8 वाजता दाजी घरी येतील. दाजींची रात्री 8 वाजता ड्युटी संपेल. 12 वाजता ड्युटीला गेलेत ना दाजी आज. जॉब वरती आहे मी लाडू सिस्टर. हो का? टिफिनला काय केलं होतं बघ आज? हो. जेवणासाठी काय नेले आज? काय जेवण केले? पनीर भाजी आणि चपाती. हो का? रात्रीची काय? रात्रीची उरलेली खराब नाही झाली ती? तू आज काय बनवले होते जेवायला सिस्टर? मी जेवायला बनवलेले होते आज वल्ली भेळ, चपाती, परत शिमला मिरचीची भाजी, पापडाचा चुरमा, एवढं बनवलेलं होतं आज जेवायला मी. त्याच्यामुळे भांडे जास्त पडले. म्हटले भांडे घासून चपात्या बनवून ठेवते, त्या आल्या की गप्पा मारायला मग मोकळं. हॉटेलमध्ये खाल्ले आज जेवण का? मम्मीने टिफिन नाही दिला? मम्मीने टिफिन नाही दिला आज?
नाही दिला. बापरे. जाऊ दे, कधीतरी येतोय कंटाळा. रोज रोज स्वयंपाक करायचा पण कंटाळा येतो. काय करणार, एक दिवस तरी सुट्टी, हो की नाही? हो ना. मग काय, रोज रोज खाणं पिणं धुणं नुसतं तेच चालतंय बाबा. लेडीजच्या आयुष्यात नुसतं लय अवघड. सकाळी उठलं का स्वयंपाक, संध्याकाळी झालं का स्वयंपाक. 4 वाजले का प्रफुल्ल दादा? 4 वाजलेत का? प्रफुल्ल दादा, एक मिनटं लाईव्ह चालू असू द्या, लाईव्हला राहा. मी मम्मीला कॉल करते, बस लागली असेल. त्यांना अजून माहीत नाही ना बसचं. तुझी वहिनी येईलपर्यंत हे सर्व फेस करायचे. <laughs> ते तर आहेच. बोला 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 सगळ्यांनी. 4 वाजलेत. प्रफुल्ल दादा आहे का गेले लाईव्ह वरून? प्रफुल्ल दादा लाईव्हला असेल तर कमेंट करा. चला सगळ्यांनी कमेंट करा, चला पटापट. प्रफुल्ल दादा गेले काय? आहे लाईव्हला. केलं काय? हो, केला केला. बसले बसमध्ये. येतील आता एक तासामध्ये घरी. एक तास लागेल. ओके.
आता कुठे आहे? आता सिन्नर बस स्टँडला आहे. सिन्नर, सिन्नर. सिन्नरच्या बस स्टँडला बसले, तिथून बसले बसमध्ये. Okay okay.